मित्रांनो नमस्कार. मी आज आमच्या गावाकडच्या शेतामध्ये आलो आहे आणि ज्यावेळेस मी शेतामध्ये बघितलं तर निसर्गाची आपल्याला एकंदरीत प्रगल्भता दिसते. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. मग ती हवा असू द्यात किंवा जमिनीतले महत्त्वाचे असे घटक असू द्यात, कुठलीही गोष्ट निसर्ग आपल्याला अतिशय सरळ हाताने देत असतो. परंतु आपण एक माणूस म्हणून आपल्या समाजासाठी काहीतरी देतो का, किंवा त्या बाबतीने समाजासाठी काहीतरी देणं लागतो का? तो निश्चित देणं लागत असतो. परंतु ती जाणीव निर्माण करणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. मग जाणीव निर्माण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर मला असं वाटतं तरुण वर्गामध्ये किंवा समाजातील प्रत्येक घटकामध्ये वाचनाची आवड, वाचन संस्कृती ही रुजवणं, राबवणं अतिशय महत्त्वाचे आहे. आणि ज्यावेळेस आपण ही राबवू त्यावेळेस समाज देखील प्रगल्भ होईल, जाणीवशील होईल आणि संवेदनशील होईल. धन्यवाद.